नमस्कार, Anandi Pooja या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की स्वता:चे घर घेण्यासाठी काय करायला हवे. तर खूप जणांना खूप अडचणी येतात. स्वतःच्या मालकीचे घर हवं असं प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, पण काही जणांना खूपच अडचणी येतात. जागा घेतली जाते पण तिथे घराचं बांधकाम पूर्ण होत नाही किंवा फ्लॅट घ्यायचा आहे पण तो चांगल्या एरियात भेटत नाही. तर अशा खूप साऱ्या समस्या असतात. तर कोणतीही समस्या असो, आता तुमचं घर घेण्याचं स्वप्न नक्की पूर्ण होणार. तर त्यासाठीच आज आपण या 10 सेवा पाहणार आहोत. तर आता मात्र तुमचं घर नक्की होणार, ते मात्र खरे आहे. एक घर आहे जेथे हृदय आहे, ते फक्त चार भिंती आणि छतापेक्षा जास्त आहे. सुरक्षिततेची भावना असो किंवा कर्तृत्वाचे प्रतीक असो, घराचे मालक असणे याचा अर्थ खूप असू शकतो. ही केवळ भावनिक गुंतवणूक नाही तर आर्थिक गुंतवणूक देखील आहे. म्हणूनच सर्व साधक बाधक गोष्टींचा विचार करून घर खरेदी करण्याचा निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. स्वता:चे घर असावे अशी आपल्या स्वतःच्या मालकीची एक तरी वास्तू किंवा घर आपण स्वतः बांधावे किंवा विकत घ्यावं अशी मनोमन इच्छा प्रत्येकाची असते. मात्र प्रत्येकाचीच इच्छा काही पूर्ण होत नाही. घर विकत घेणे किंवा नवीन घर बांधणे मध्ये नवीन जागा शोधण्यामध्ये अनेकांचा जन्म निघून जातो, पण घर काही पूर्ण होत नाही. तर आज तुमच्याही जीवनामध्ये अशा प्रकारच्या समस्या असतील, म्हणजेच पहिली गोष्ट, तुम्ही घर बांधण्यासाठी एखादी जागा प्लॉट शोधताय, मात्र तो प्लॉट काही मिळत नाहीये, योग्य असा प्लॉट योग्य दरात मिळत नाहीये, प्लॉट घेण्यामध्ये, जमीन विकत घेण्यामध्ये अनेक समस्या येत आहेत. किंवा घर तुम्ही प्लॉट विकत घेतलेला आहे, मात्र त्या ठिकाणी आता घराचं बांधकाम अपूर्ण आहे, घराच्या बांधकामास मुहूर्तच मिळत नाहीये. थोडक्यात आपल्या घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी, आपली नवीन वास्तू उभी राहण्यासाठी काही छोटे उपाय करता येतात. अगदी साधे साधे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त जितके उपाय शक्य असेल तितके उपाय करा. मी या ठिकाणी तुम्हाला 10 उपाय सांगेल. तुम्ही यातील जे तुम्हाला शक्य वाटेल तितकेच करा. एखादा उपाय केला तरीही चालेल. नवीन वास्तूसाठी म्हणजेच नवीन घरासाठी पहिला आणि सर्वात सोपा उपाय म्हणजे दररोज श्री गजानन श्री गजानन या महामंत्राचा जप करावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी कमीत कमी दिवसातून 108 वेळा तरी या मंत्राचा जप करावा. दुसरा उपाय आहे, रोज सकाळी आंघोळ करून तुम्ही गणपतीला लाल रंगाचे फूल अर्पण करायचे आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की गणपतीला जास्वंदीचे फूल खूप आवडते, तर जास्वंदीचे फूल मिळाले तर ते अर्पण करा किंवा लाल कलरचे गुलाब वाहिले तरीही चालेल, पण हे फूल लालच कलरचे अर्पण करायचे आहे. 21 दिवसपर्यंत मंदिर मंदिरात किंवा घरात गणपतीला आपण आपल्या प्रथम समस्येबद्दल सांगायचं आहे. तुमची काय मनातील इच्छा आहे ती तुम्ही गणपती बाप्पाला सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की ती लवकरात लवकर तुम्ही पूर्ण करा. तिसरा उपाय आहे, 5 मंगळवारी तुम्ही गणेश मंदिरात जाऊन गणपतीला गहू आणि गूळ अर्पण करायचा आहे, म्हणजेच तिथे ठेवायचा आहे. कुठल्याही मंदिरात काय करायचे आहे तर एक कडुलिंबाचं जे झाड असतं त्याच्या लाकडापासून एक घर बनवायचं आहे तुम्हाला आणि ते कुठल्याही एका मंदिरामध्ये तुम्ही जाऊन ते दान करायचं आहे. मंगळवारच्या दिवशी गाईला मसुरीची डाळ आणि गूळ अवश्य खाऊ घालावे, कारण गाईच्या पोटामध्ये 33 देव आहेत, त्यामुळे त्या देवांचा देखील तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. उपाय सहावा, घरात पूजास्थळावर म्हणजेच तुमच्या घरातील देवघराच्या शेजारी एक मातीचं लहानसं घर विकत आणून ठेवायचं आहे आणि प्रत्येक रविवारी त्याच्यामध्ये मोहरीचं तेल असतं तर त्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तो दिवा मालवल्यानंतर त्याच्यामध्ये कापूर लावून ठेवायचा आहे. तर हा उपाय देखील तुम्ही करू शकता, याने सुद्धा तुमचे घराचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. सातवा उपाय पाहूया. तर सातवा उपाय आहे श्री विश्वकर्मा यांच्याबद्दल. श्री विश्वकर्मा हे चराचर सृष्टीचे बांधकाम करता आहेत. त्यांनी पुराण काळात फार महत्त्व आहे. देवांच्या सर्व वस्तू त्यांनीच बांधल्या होत्या. ते देवांचे वास्तुशिल्पी तज्ज्ञ होते. त्यांनी लिहिलेली संहिता आजही वास्तुशास्त्र, विश्वकर्मा प्रकाश, स्थापत्यदेव आदी नावाने गणली जाते. ज्यांना घर घेण्याच्या प्रयत्नात यश नाही त्यांनी श्री विश्वकर्मा यांच्या फोटोचे पूजन करावे, श्री विश्वकर्मा चालिसा म्हणावी, सूर्याची उपासना करावी, श्री विष्णू आणि लक्ष्मीची उपासना करावी. श्री विश्वकर्मांची उपासना केल्यामुळे, त्यांची चालिसा रोज वाचल्यामुळे, तर चालिसा विश्वकर्मा चालिसा तुम्हाला दिवसातून 3 वेळा वाचायची आहे. तर ती तुम्ही वाचली तर 6 महिन्याच्या आत तुमचं घराचं स्वप्न नक्की पूर्ण होईल. विश्वकर्मांबद्दल तुम्हाला जर आणखी माहिती हवी असेल तर आपल्या Anandi Pooja या चॅनलवरती विश्वकर्मांची सर्व माहिती दिलेली आहे, ती देखील तुम्ही पाहू शकता. उपाय सातवा, तर सातवा उपाय आहे श्री वैभवलक्ष्मी मातेचा. वैभवलक्ष्मीची तुम्ही खूप सेवा करू शकता, म्हणजेच त्यासाठी तुम्हाला 11 किंवा 21 शुक्रवार करायचे आहेत. त्या दिवशी तुम्ही व्रत करायचं आहे. वैभवलक्ष्मी मातेची संध्याकाळच्या वेळेला पूजा करायची आहे. तर शक्यतो घराचे जर स्वप्न असेल तर तुम्ही 21 शुक्रवारच उपवास करावा, दिवसभर उपवास करावा किंवा फलाहार घ्यावा आणि संध्याकाळच्या वेळेला दिवे लागण्याच्या वेळेला वैभवलक्ष्मीची कथा कहाणी वाचावी. त्याचबरोबर ज्या दिवशी उद्यापन असेल त्या दिवशी तुम्ही 7 मुलींना किंवा महिलांना एक एक वैभवलक्ष्मी व्रताची पुस्तिका, एक केळ आणि थोडीशी दक्षिणा अशी मुलींना द्यावी किंवा महिलांना द्यावी आणि त्यांना खिरीचा प्रसाद द्यायचा आहे. श्री वैभवलक्ष्मी माता समजून त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि लवकरात लवकर माझे घराचे स्वप्न पूर्ण होऊ द्या अशी देवीला मनोमन प्रार्थना करायची. तर वैभव देवी लक्ष्मी माता ही तुमचं घराचं स्वप्न नक्की पूर्ण करेल. आठवा उपाय आहे तो देखील कुलदैवतेचा आहे. तर तुमचं जे कुलदैवत आहे त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तर खूप लांब असेल तुमचं कुलदैवत तर तुम्ही घरी देखील फोटोची पूजा करू शकता. तर अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार या दिवशी तुम्ही देवीची सेवा करायची आहे. तुम्ही 5, 11 किंवा 21 असे मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा धरू शकता. त्या दिवशी देवीची यथासांग पूजा करायची आहे. तर यथासांग पूजेमध्ये तुम्हाला देवीसाठी गजरा किंवा फुलांचा हार, बांगड्या, ब्लाऊज पीस, त्याच्यामध्ये ओटीचं सामान असं घेऊन देवीची ओटी भरायची आहे. तर हीच ओटी तुम्ही दर मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमे दिवशी तीच तीच वापरू शकता. पण तुम्हाला अशा प्रकारे पूजा करायची आहे. देवीला सांगायचं आहे की माझी इच्छा पूर्ण करावी. तर अशा प्रकारे तुम्ही देवीला साकडे घालायचे आहे. देवी आई तुमचं नक्की घराचं स्वप्न पूर्ण करेल. शेवटचा उपाय म्हणजेच 10वा उपाय आता आपण पाहूया. दुर्वा सर्वांना माहीत असतील. आपण गणपती बसवतो तेव्हा गणपती बाप्पाचे आगमन जेव्हा आपल्या घरात होते तेव्हा आपण गणपती बाप्पाचे पूजेमध्ये दुर्वा वापरतो. अगदी तशाच प्रकारच्या दुर्वा 21 दुर्वा आपण प्रत्येक मंगळवारी गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये व्हायच्या आहेत. त्याचबरोबर आपण गणपती अथर्व शीर्ष याचा एक पाठ करायचा आहे. तर हा पाठ करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनिटांमध्ये हा पाठ होऊन जातो. तुमचं घर होत नाही म्हणून रात्रंदिवस विचार करता, काही जण डिप्रेशनमध्ये जातात, मोठ्या प्रमाणात नकारात्मक विचार मनामध्ये येतात, भाड्याच्या घरामध्ये किती दिवस राहावं अशा प्रकारच्या विचाराने मन खिन्न होते. तुम्ही विचार करण्यात वेळ घालवता त्यापेक्षा कितीतरी कमी वेळात जर आपण अथर्व शीर्षाचे पठण करण्यात घालवला तर लक्षात ठेवा, तुमचे घर हे काही दिवसातच पूर्ण होईल, घराचं स्वप्न पूर्ण होईल. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे, जर तुमचं नशीब बलवत्तर असेल किंवा गणपती बाप्पाच्या कृपेने जर काही दिवसातच काही महिन्यात घर होईल, तुम्हाला तुमचं घराचं स्वप्न पूर्ण झालेलं दिसेल. तुमचं घर जर झालं तर त्यामुळे पूजा करण्यामध्ये खंड पाडू नका. विनंती आहे की हे उपाय तुम्ही करण्यास सुरुवात केलेली आहेत, उपाय हा संपूर्ण करा. तुम्ही संकष्ट 21 संकष्ट चतुर्थीचा देखील तुम्ही संकल्प करू शकता. 21 संकष्ट चतुर्थीचे व्रतसुद्धा तुम्ही करू शकता. कशा वाटल्या या सेवा या मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर आणि आपल्या Anandi Pooja या चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. रोटी, कपडा आणि मकान ह्या आपल्या 3 गरजा आहेत. रोटी आणि कपडा तर आपण मिळूनच घेतो, पण डोक्यावर छत एवढ्या सोप्याने मिळत नाही. जर तुम्हालाही आपले स्वतःचे घर हवे असेल वाटत असेल तर या तुम्ही नक्की सेवा करा. या सेवेचा तुम्हाला नक्कीच फायदाच होईल आणि कुठल्या तरी एका उपायाने तुमचे घराचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. पण जो उपाय कराल तो अगदी मनापासून करा. समजा तुमचे घराचे स्वप्न लवकर पूर्ण झाले आणि तुमचं जे व्रत संकल्प केलेला आहे तो अजून अपूर्ण आहे तर तो पहिले पूर्ण करा. सांगितलेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया आणि इथेच मी आता व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूया अशाच एका अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.